ए ए, जरा कमी लाव साबण तोंडाला. आधी शाहीच नाही एवढी म्हणते पांढरी, अजून लावायला लागली तोंडाला साबण. ए पांढरा तोंडी उठितलंय का?
का हो? तुम्हाला काय व्हायलंय?
मला द्या कोण झालंय.
हा,
आधी शेवटी म्हणते आहेस ना पांढरीशी, पण अजून साबण लावायला दोनदा दोनदा तीनदा तीनदा.
मला अजून व्हायचंय गोरा.
शेण हेच आज व्हायचं गोरं. मला बी कर बरं गोरं.
जायला का जायला माझ्यावर? आ, मी गोरी आहे म्हणून.
द्यायला काय हे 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 शान आहे. तोंड तोंड आहे का तुझं धड?
काय छान आहे, किती चांगलं आहे.
चांगलं आहे.
अजून
स्वतःच म्हणायचे का किती चांगलं आहे?
अजून कसलं पाहिजे?
हं, कसलं आहे.
हा, साता संध्या म्हणतात मला किती चांगली आहे.
हां, बुटके आहे म्हणते सगळे, म्हणजे एवढी बुटके आहे.
मग आणि तुम्ही किती उत्साहात खांबावणी एवढे मोठे.
काय नाही लाज घ्या एकदा साबण. पागल बिगल झालीत का काय?
तुम्हाला काय होईल? तुम्ही बी लावा, लावायचे का? लावा तुम्ही.
मला नाही, आम्ही किती बी लावलं तरी आम्ही गोरच होत नाहोत. आम्ही त्याच्याला तसं आमचा ओरिजिनल कलर आहे माझा. कलर गेला तर पैसे वापस, ओरिजिनल. काय उगाच तसलं काय करायचंय?
आमचा कुठं जातोय मग? आमचा उलट येतोय करून, आमचा उलट येतोय.
हां, पण आम्ही कुठे साबण लावतो? साबण लावून गोर आम्ही होत नाहोत. साबण लावून तुझ्या साबण लावून लागली फेरी गोरी
हाय, शॅम्पू कोण लावते मग रोज?
कवा शॅम्पू गोरीसाठी नसते, अंगासाठी मळ निघावा आणि डोक्यामधले घाण निघावी, तोंड पांढरं होण्यासाठी.
आंघोळ करताना मग कशासाठी असते? मग तेच की, मग हे बी कशासाठी असते? आ,
मग घेतली.
गोवा साबरा देऊ द्या, डोळ्यात जाईल साबण.
ए डोळ्या जाय नाही साबण.
गेलं वा गेलं.
थांब, तसंच पाहिजे तुला, तसंच पाहिजे ग.
माझा हात किती तुम्ही
नाही नाही घेतलाय पांढरा तोंडे
गेलं की डोळ्यात.
गेलाय का? हां, तसंच पाहिजे. कसं वाटतंय वापस बोलताना? वापस लय बोलायला होय तुला? हा होय, वापस लय बोलायला. मी बी गोरी व्हायची क्रीम आणणार आहे मेडिकलमधून, नंबर एक
आणा होतच नव्हतं पहिल्यापासूनच हात होय का?
होत असतंय. ता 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 मेरा बाप भी काला था और मैं भी काला ही हूँ. ए आता गोरी क्रीम आणणार, त्याच्यानं गोर होणार. ता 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 ता.
माझ्यावानी होतच नव्हतं तुम्ही.
नाही म्हणतच नाही आता.
मग
बरं, काय करायला जेवाय? हा, क्या कर हा
जेवाय का? आता मी काय करणार आहे, खिचडी करणार आहे, भात
खिचडी खा मग तू चिकटी करून
खाते मग.
खा.
तुम्हाला भूक नसेल खाते मग.
हो नाही बाबू, खा खा मग.
एवढं बोलता हो,
हा, वारं सुटले, उरक लवकर.
एवढं बोलता हो, काय करायला काय करायला, एकदा करून दाखवा. तुमच्या हाताचं मला खाऊ वाटायला जरा.
काय
हा, काय तर
वाकडी तिकडी भाकर का?
हा.
बर, करून देतो.
करा.
हो, करतो.
नुसतं बोलतो.
धू पटकन तोंड आणि जा बुटके.
पाऊस येणार आहे वाटतं आता.
मौसम कितना आया है बघ, आबाळ समजा आलंय काळे झर, काळे झर बघ. आबाळ सुद्धा माझ्या कलर सारखा आहे. हे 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 बघ, ही समजा काळे झर आबाळ माझ्या कलर सारखं.
दाखवा माय.
हा.
काय?
<laughs>